9 तारखेला राज्यामध्ये मान्सून दाखल झाला. सुरुवातीचे 3 दिवस पाऊस पडला, पण आता पाऊस काहीसा थांबलेला पाहायला मिळतोय. पुढील आणखी 4 दिवस वातावरण हे असंच असणार आहे आणि पावसाचे चिन्ह हे कमी आहे. विदर्भात काहीसा पाऊस पडेल, मात्र 4 दिवसानंतर पाऊस जोर धरू शकतो अशी शक्यता प्रादेशिक हवामान विभागाचे प्रमुख सुनील कांबळे यांनी व्यक्त केली आहे आणि त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
मुंबई किंवा महाराष्ट्रात बघतोय, जसा हवा किंवा जसा आपण दरवर्षी पाहत असतो तसा पाऊस अजून तरी सुरू झालेला नाहीये. या सगळ्याविषयी बोलण्याकरता आपल्यासोबत प्रादेशिक हवामान विभागाचे जे प्रमुख आहेत सुनील कांबळे सर, ते आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, 9 तारखेला मान्सून दाखल झाला अशी आपण अधिकृत घोषणा केलेली आहे, मात्र पाऊस जो आहे तो तसा किंवा सलग पडताना आपण पाहिला नाही. म्हणजे मुंबईत पहिल्या 2 दिवसात झाला, मात्र तो सकाळी होत होता, रात्री होत होता, दुपारच्या सुमारास कमी होत होता. काय नेमकं कारण आहे, कधीपर्यंत पाऊस जो आहे तो सुरू झाला, पावसाळा सुरू झाला असं आपण म्हणू शकतो?
9 तारखेपासूनच मुंबईमध्ये पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि 9, 10, 11 तिन्ही दिवस आपल्याला जो पावसाळ्यामध्ये जो पाऊस मिळायला पाहिजे तो पाऊस मिळालेला आहे. आणि त्यावेळेस जे अरेबियन सीचे जे विंड्स असतात, करंट असतो, तो स्ट्रॉंग होतो. तर 3 दिवसानंतर आता थोडासा जो सीचा जो करंट आहे, अरेबियन सीकडनं जे वारे आले येत आहेत ते थोडा मॉडरेट आहेत, त्याच्यामुळे पावसाची इंटेन्सिटी कमी झालेली आहे. तरी पण आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये एक लाईट रेन तर राहील आणि नंतर येणाऱ्या 2 दिवसासाठी विदर्भामध्ये थोडीशी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होतील आणि त्याच्यानंतर 19-20 तारखेनंतर परत पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे.
आत्ता सर महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये नेमके कोणते अलर्ट आहेत पुढच्या 4 दिवसांसाठीचे, अलर्ट्स विषयी काय सांगाल?
तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 2 दिवसासाठी असे काही विशेष अलर्ट नाही आहेत. फक्त विदर्भासाठी म्हणजे तिसऱ्या दिवशी 2 दिवसानंतर विदर्भासाठी थोडेसे येलो अलर्ट आहेत, तिथे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटीसहित पाऊस होण्याची शक्यता आहे.
कॅमेरा पर्सन सुरेश सावंत सह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, मुंबई.